राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. येत्या 1 जूनपासून तुमच्या घरगुती खर्चाशी संबंधित नियमांमध्ये अनेक बदल होणार आहेत. दर महिन्याच्या 1 तारखेपासून अनेक नियमात बदल होतात. जून महिन्यात LPG cylinder, bank सुट्ट्या, आधार अपडेट आणि ड्रायव्हिंग लायसन्सशी संबंधित नियमांमध्ये बदल होणार आहे. जर तुम्ही तुमचे आधार कार्ड 10 वर्षांपासून अपडेट केलं नसेल, तर तुम्ही 14 जूनपर्यंत तुमचे आधार कार्ड मोफत अपडेट करू शकता. UIDAI पोर्टलवर आधार कार्ड ऑनलाईन अपडेट करण्याची सुविधा मोफत दिली जात आहे. मात्र 14 जून नंतर तुम्हाला या कामासाठी पैसे द्यावे लागणार आहेत. त्यामुळे यांसह इतर गोष्टींमुळे याचा थेट परिणाम सर्वसामान्यांवर होणार आहे. त्यामुळे तुमचे आर्थिक बजेटही बिघडू शकणार आहे. LPGची किंमत दर महिन्याच्या पहिल्या दिवशी ठरवली जाते. 1 जून रोजी कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती ठरवणार आहेत. मे महिन्यात कंपन्यांनी व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत कमी केला होता. आता जूनमध्ये कंपन्या पुन्हा एकदा सिलेंडरच्या किमती कमी करू शकतील अशी अपेक्षा आहे. 1 जून रोजीही पेट्रोल आणि डिझेलच्या दरात बदल होणार आहे. 1 जूनपासून नवीन वाहतूक नियम लागू होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी RTOमध्येच परीक्षा द्यावी लागणार नाही. ड्रायव्हिंग लायसन्स मिळणं सोपं होणार आहे, कारण तुम्ही सरकारमान्य ड्रायव्हिंग सेंटरमध्ये देखील टेस्ट देऊ शकणार आहात. नव्या नियमानुसार आता वाहतुकीचे नियमही कडक होणार आहेत. 18 वर्षांपेक्षा कमी वयाच्या लोकांना 25,000 रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. याशिवाय परवाना देखील रद्द होऊ शकतो आणि 25 वर्ष नवीन परवाना मिळू शकणार नाही. याशिवाय इतर नियमांचं उल्लंघन केल्यास दंडाची तरतूद आहे, ज्यामध्ये वेगात गाडी चालवल्यास 1000 ते 2000 रुपये, विनापरवाना वाहन चालवल्यास 500 रुपये, हेल्मेट न घातल्यास 100 रुपये आणि सीट बेल्ट न लावल्यास 100 रुपये दंड आकारला जाईल. Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI नुसार जर तुम्ही तुमचे आधार कार्ड 10 वर्षांपासून अपडेट केलं नसेल, तर तुम्ही 14 जूनपर्यंत तुमचे आधार कार्ड मोफत अपडेट करू शकता. UIDAI पोर्टलवर आधार कार्ड ऑनलाईन अपडेट करण्याची सुविधा मोफत दिली जात आहे. मात्र 14 जून नंतर तुम्हाला या कामासाठी पैसे द्यावे लागतील. तुम्ही हे काम आधार केंद्राला भेट देऊन देखील करू शकता. तुम्ही तुमचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आधार केंद्रावर गेल्यास तुम्हाला 50 रुपये शुल्क भरावे लागेल, तर UIDAI पोर्टलवर कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. जून महिन्यात बकरी ईद, वटसावित्री पौर्णिमा यांसह विविध सण आणि साप्ताहिक सुट्ट्यांमुळे अनेक दिवस बँका बंद राहणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यात एकूण 12 दिवस बँकांना सुट्ट्या असतील. देशात 1 जून रोजी बँकांना सुट्टी असेल, बँका बंद राहतील. या काळात तुम्ही बँकिंगशी संबंधित कोणतेही काम करू शकणार नाही. त्यामुळे बँकेशी संबंधित महत्त्वाची कामे आधीच करून घ्यावीत. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.